माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर शंकराचे गाणे. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा, पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा, तीन पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. दुसऱ्या ग सोमवारी बेलबाई पाच पानाचा, दुसऱ्या ग सोमवारी बेलबाई पाच पानाचा, पाच पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा, पाच पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. या बाई श्रावण सोम महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. तिसऱ्या ग सोमवारी बेलबाई सात पानाचा, तिसऱ्या ग सोमवारी बेलबाई सात पानाचा, सात पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा, सात पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात, या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. चौथ्या ग सोमवारी बेलबाई अकरा पानाचा, चौथ्या ग सोमवारी बेलबाई अकरा पानाचा, अकरा पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा, अकरा पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. पाचव्या ग सोमवारी बेलबाई एकशे आठ पानाचा, पाचव्या सोमवारी बेलबाई एकशे आठ पानाचा, एकशे आठ पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा, एकशे आठ पानाचा आणि पार्वती वाहते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो.
डमरू डमडम वाजतो आणि पूजेला बसतो. दर्शन घेण्यासाठी स्वामी लिंग रामाने या स्थापले. दर्शन घेण्यासाठी स्वामी रंगन लिंग स्थापिले. रामाने स्थापिले आणि बाई रामाने स्थापिले. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमडम वाजतो आणि शंभू कैलास बसतो. डमडम वाजतो आणि शंभू कैलास बसतो. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.